नमस्कार, रिद्धी व्हॉइस स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. पौर्णिमेचा चंद्र भाग 5. त्या दिवशी सकाळी ऑफिसला येताना एका आजींना गाडीतच चक्कर आली. लगेच त्यांना उतरवलं. तसंच सोडून येऊ शकत नव्हतो. त्यांना विचारलं तर त्या राहणाऱ्या पुण्याच्या. मुलगा आधीच गेलेला पुण्याला. मग त्यांना मी पुण्याला घेऊन गेलो. अरे मग मला सांगता नाही आलं का तुला? आणि खांद्याला कसं लागलं? कसं सांगू तुला, तिकडे पुण्याला रेंज येत नव्हती. त्यात आजींना सोडून मुंबईला येत होतो तर एका ठिकाणी धडपडलो आणि पडलो, तेव्हा लागलं. मितालीला ते पटलं नाही. खरं सांग, काय लागलं? सिद्धेश थोडा वेळ गप्प राहिला. नंतर बोलला, पुण्याला एक दिवस थांबलो होते आजींकडे. निघताना एक लहान मुलगा रस्ता ओलांडत होता. एकटाच धावत गेला होता ट्राफिकमध्ये. त्याच्या मागून मी धावलो. त्याला बाजूला केलं मी आणि माझ्या खांद्याला धडक बसली गाडीची. अगं आई ग. मितालीच्या डोळ्यात टचकन पाणी आलं. तशीच ती उठून चेहरा धुवायला गेली. मितालीला माहीत होतं, सिद्धेशला माहीत होतं तसंच होणार ते. मिताली सिद्धेशसाठी खूप हळवी होती. थोड्या वेळाने मिताली जागेवर आली. बघ, म्हणून तुला सांगत नव्हतो. तुझं असं असते, तुझं असं असते. मग तुला तुझी काळजी नसेल, मला आहे. हो ग, माहीत आहे मला. आता बस, रडू नकोस पागल, सिद्धेश हसत म्हणाला. मिताली थांबली रडायची. तुला काय मिळतं रे सगळ्यांना मदत करून? सिद्धेशने स्माईल दिली. बघावं तेव्हा कुणाला तरी मदत करत असतोस. कधी त्या रस्त्यावरच्या मुलांना खाऊ वाटत असतोस, कधी कुणाला घरी सोडायला जातोस. पुण्याला गेलास अगदी, आणि त्या मुलाला वाचवताना तुझ्या जीवाला धोका होता ना, तरीसुद्धा. सिद्धेशने मितालीचं वाक्य मध्येच तोडलं. काय आहे ना, दुसऱ्यासाठी जगायला मला जास्त आवडते. त्यांना झालेला आनंद बघून मन भरून येते, छान वाटते. तू ना खरंच वेडा आहेस. मितालीने त्याच्या डोक्यात टपली मारली. छान दिवस गेला दोघांचा ऑफिसमध्ये. 2 दिवसांच्या गप्पा मारत काम करत दिवस संपला. निघायची वेळ झाली. मिताली, काय रे, स्वराला सांगू नकोस मला लागलं आहे ते. म्हणजे तू तिला सांगितलं नाहीस? बाकीचं सांगितलंस, हे नाही सांगितलंस? ओके, ठीक आहे. स्वराही आली 5 मिनिटात. अरे कुठे होतास तू गोलू? किती काळजी वाटत होती मला, म्हणत स्वराने त्याला मिठी मारली. तसा सिद्धेश कळवळला, तरी त्याने तोंडातून आवाज काढला नाही. मितालीला मात्र दुखलं ते.
कॉल का नाही केलास? पुण्याला गेलेलास ना? मी पण आले असते. अगं तिकडे फिरायला गेला नव्हता तो, त्या आजींना सोडायला गेला होता. स्वरा हसली. उगाचच हसलीस कशाला गं? सिद्धेशने विचारलं. मस्करी केली तुझी आणि मितालीला ते कळलंही नाही म्हणून. मितालीला राग आला तिचा, पण तिने दाखवलं नाही. चला आता घरी जायचे का? मिताली बोलली. थांब ना सिद्धेश, 2 दिवस बोललोच नाही आपण. सकाळी सुद्धा फोनवर जास्त बोलला नाहीस तू. थांब ना. अरे सिद्धेशला आरामाची गरज आहे, लागला आहे त्याला. सांगू का हिला? सांगतेच. मिताली स्वराला सांगणार तितक्यात सिद्धेशच बोलला. आज नको हा स्वरा, दमलो आहे ना मी, उद्या बोलूया. ठीक आहे, पण उद्या नक्की ना? नक्की, प्रॉमिस. सिद्धेश बोलला. तशी खुश झाली आणि एकत्र ते निघाले घरी जाण्यासाठी. तशीच त्यांची मैत्री वाढत जात होती. पावसाने सुद्धा छान जम बसवलं होतं. जवळपास रोजच पाऊस यायचा सिद्धेशच्या भेटीला. सिद्धेशला प्रत्येक वेळेस भिजायचंच असायचं, परंतु मितालीने तिची शपथ घातली असल्याने तो नाही जायचा, निदान थोडे दिवस तरी. त्याची जखम आता भरत आली होती. मिताली तर रोजच त्याच्या मागे लागून औषधं घ्यायला लावायची. पावसात भिजायला जाऊ नये म्हणून त्याच्या सोबत राहायची, निदान स्टेशनपर्यंत तरी. स्वराला यातलं काहीच माहिती नव्हतं. स्वरा फक्त त्यांच्या फ्रेंडशिपच्या विचारात गढून गेलेली असायची. एवढ्या वर्षात तिला असा कोणी पहिला मित्र भेटला होता जो तिची काळजी करायचा. शिवाय सिद्धेश होता की चांगला माणूस. कधी बाहेर फिरायला गेला की तिला त्याचं सारखं अनुभव यायचा. कोणालाही सदैव मदत करण्यात तो पुढे असायचा. शिवाय तिला एकदा बरं नव्हतं तेव्हा त्याने किती वेळ तिला विचारलं होतं, औषधं घेतलीस की नाही, डॉक्टरकडे जा. स्वराच्या मनात एक वेगळी जागा निर्माण झाली होती. कधी पाऊस सुरू झाला की तिला सिद्धेशचीच आठवण यायची. मग त्याचं ते पावसात लहान मुलांसारखं भिजणं आठवलं की एकटीच हसत राहायची. त्याने लिहिलेल्या कविता पुन्हा पुन्हा वाचत राहायची. हळूहळू पाऊस आणि सिद्धेश दोन्ही तिला आवडू लागले. तिकडे मिताली, तिच्या मनाची सारखी घालमेल होत होती. सिद्धेश तिला विसरला नव्हता, तरी स्वरा आणि सिद्धेशचं वाढतं नातं त्याचं तिला टेन्शन होतं. त्या दोघांमध्ये नक्की मैत्रीच आहे ना, यात तिला आता संशय वाटू लागला होता. दर रविवारी एकटाच फिरणारा सिद्धेश आता स्वराला घेऊन जायचा त्याच्या फोटोग्राफीसाठी. अर्थात मितालीला जंगलात त्या झाडाझुडपात काहीच इंटरेस्ट नव्हता, पण स्वरा त्याच्याबरोबर जाते म्हणून तिला आवडायचं नाही ते. सिद्धेश बोलताना नेहमी स्वराचाच विषय असायचा.
शिवाय तिचे कॉल असायचे एक दोनदा दिवसातून. फोनवर बोलायचे, चॅटिंग बंद झाले असली तरी घरी जाताना ते दोघेच बोलत असायचे रिक्षामध्ये. आणि आता सिद्धेश तिला जाताना बाय करायचंही विसरला होता. तिची जागा आता स्वराने घेतली होती असा समज मितालीला झाला होता. त्याचं कधी कधी वाईट वाटायचं तिला. पुढच्या 2 आठवड्यात सिद्धेश एकदम ठीक झाला. पुण्यावरून आला त्या दिवशी तो पावसात भिजला तेवढाच. त्यानंतर मितालीने त्याला भिजायला दिलं नव्हतं. आज सुट्टीचा दिवस, त्यात बाहेर मस्तपैकी पाऊस धरलेला. त्याने सकाळीच स्वराला कॉल लावला. स्वर, काय रे, काय झालं? लाडात आला आहेस आज वाटते. असंच असंच स्वर. बरं ठीक आहे मग. स्वर, बाहेर बघ काय मस्त वातावरण झालं आहे ना. मग प्लॅन काय आहे गोलूचा? चल ना, येतेस का फिरायला? नको, बघ किती पाऊस आहे बाहेर. अगं हाच तर मौसम असतो भिजायचा. हो का? नको, मला नाही भिजायचं, सर्दी होईल, ताप येईल. सिद्धेश हसायला लागला. हसतोस काय माकडा, किती किती माणसाने घाबरायचे पावसाला. हो का? बरं, कुठे जायचे आहे फिरायला? तू दादर स्टेशनला ये, तिथून तुला घेऊन जातो मी. ओके, पण कुठे लांब नको हां, मला नाही भिजायचे पावसात. ओके बाबा, तू ये तरी. स्वरा आली स्टेशनला. सिद्धेश तिची वाट बघत होता. चल जाऊया. कुठे सांग पहिले, तरच जाऊ. इकडे इकडेच इकडेच कुठे? पुन्हा कर्नाळा जाऊया. नको बाबा, आज नको तिथे, पाऊस आहे आज. सिद्धेश थोडा नाराज झाला. मूड ऑफ केलास माझा. काय मस्त मूडमध्ये होतो मी. अरे पाऊस आहे म्हणून बोलतेय मी, मला नाही भिजायचं. सिद्धेश तरी गप्पच. सॉरी सिद्धेश. सिद्धेश तरीच गप्प. सॉरी. सिद्धेश गप्पच. सॉरी बोलते ना आता, ठीक आहे. आज मी तुला माझ्या आवडत्या ठिकाणी घेऊन जाते. कुठे? चल जाऊया. म्हणत स्वराने त्याचा हात पकडला आणि ओढत घेऊन गेली त्याला. लवकरच पोहोचले ते स्वराच्या आवडीच्या जागी. अरे हे तर हॉटेल आहे. ते तुझं आवडीचं ठिकाण आहे का? काही पण हा स्वर. विवेक हस. काही पण हा स्वर. सिद्धेश हसला. तेच तर, तुझी आवड वेगळी, माझी वेगळी. अरे पण यात काय आवडणार? हॉटेल आहे, इथे फक्त नाश्ता करायला यायचं, नाही तर जेवायला, बस. फोटोग्राफीसाठी नाही. कसं असते ना, प्रत्येक ठिकाणी निसर्ग नसतो आपल्यासोबत, तेव्हा हा पर्याय असतो. बोलत बोलत ते हॉटेलमध्ये शिरले तेव्हा हॉटेल मालकाने स्वराला हाक मारली. कैसी हो स्वरा बेटी, बहुत दिनों बाद आई हूँ. हाँ चाचा, काम से फुर्सत नहीं मिलती ना. हाँ हाँ ठीक है, तुम बैठो, मैं कॉफ़ी भेज देता हूँ. चाचा 2 कप और मस्का पाव भी भेज देना. सिद्धेश आश्चर्याने दोघांकडे बघत होता. चल बसूया. स्वरा जाऊन बसली जागेवर. कसे ओळखतात ते तुला? मी इथे येते कधीतरी. एकटीच की कोणी असतो?
सिद्धेश बोलला. बोलताना मध्ये थांबला. स्वरा गालातच हसली. माकडा, मी फक्त तुझ्यासोबत फिरते हां, कोणी नसतं माझ्यासोबत, कोणी नसतं माझ्याबरोबर, कळलं का गोलू? सिद्धेशसुद्धा हसला. हो ना, माझ्या आवडीचं ठिकाण आहे. हा टेबलसुद्धा माझाच आहे. तुझ्या नावावर आहे का? असंच समज काहीसं. मी जेव्हा येते ना इथे तेव्हा इकडेच बसते मी. मी जेव्हा येते ना इकडे तेव्हा इकडेच बसते. आणि काय एवढं स्पेशल आहे या टेबलावर? काय आहे त्या टेबलावर? पुढच्या भागात आपण नक्कीच बघूया. क्रमश उर्वरित कथा पुढील भागात पाहूया.